नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण रिन आला बॉटलपासून एक छान सुंदर असा फ्लॉवर पॉट तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे. एकदम छान असा फ्लॉवर पॉट आहे हा. तर मी स्टेप बाय स्टेप ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्लॉवर पॉट कशा पद्धतीने केलेला आहे तो दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल मी कशा पद्धतीने फ्लॉवर पॉट तयार केलेला आहे. आता इथं मी रिन आला बॉटल घेतलेली आहे आणि त्याचं तोंड कट करून घेतलं आहे. त्यानंतर इथं मी पाण्यात सिमेंट कालवून घेतलेला आहे आणि पेपर घेतलेला आहेत. वहीची पानं घेतली तरी चालतील, इथं मी वहीची पानं घेतलेली आहेत आणि ती पानं पा त्या सिमेंटमध्ये बुडवलेली आहेत आणि गोळे खालून वरती ठेवत ठेवत एकावर एक रचत आलेले आहे. आपण विटा कशा रचतो तसं त्या पद्धतीनेच मी एकावरती एक असं गोल राऊंड रचत आलेले आहे आणि तो व्यवस्थित राहण्यासाठी मी पूर्ण पेपर पाण्यात बुडवलेला आहे अख्खा आणि तो कडेने लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं बेस दिसतोय. त्याच्यानंतर मग घट्ट सिमेंट कालवून घेतलेला आहे आणि ते त्याच्यावरती लावलेलं आहे आणि एकदम प्लेन करण्यासाठी एका कापडाने मी ओलं कापड करून ते मर्ज करून घेतलेलं आहे. सिमेंट प्लेन करण्यासाठी तुम्ही कार्ड किंवा पुठ्ठा वापरू शकता, जेणेकरून तो से शेप व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने आपला शेप तयार झालेला आहे. दोन तीन दिव दिवसानंतर सुकल्यानंतर तेचा व्हिडिओ आहे हा. आणि इथं मी व्हाईट सिमेंट घेतलेला आहे. व्हाईट सिमेंट आपल्याला अशा पद्धतीने लावायचा आहे. मी ज्या पद्धतीने लावलेला आहे त्या पद्धतीने लावायचं आहे आणि ड्राय झाल्यानंतरनी ते सिमेंट थोडंसं घासून काढायचं आहे, जेणेकरून ते प्लेन होईल. अशा पद्धतीने आपला फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यावरती आता मी क्ले वर्क तयार करत आहे. मी इथं पेपर मॅश क्ले घेतलेला आहे, तो मी ऑनलाईन ऑर्डर केलेला होता. पाना फुलांची डिझाईन त्या क्लेच्या साह्याने करत आहे. मी ज्या पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने करा, तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही डिझाईन करू शकता. मी अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे. आता इथं बघा तुम्ही फेविकॉल खाली लावलेला आहे आणि त्याच्यावरती मी क्ले चिटकून घेतलेला आहे. आणि इथं मी मोल्ड आणलेले होते पानाचे आणि फुलाचे, त्यांनी मी त्या मोल्डनी पानं आणि फुलं कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता तसे शेप तयार करायचे आणि कट करून घ्यायचे. इथं मी पेपर मॅश क्ले वापरलेला आहे. थोडासा त्याला चिरा पडतात लाटताना, तुम्ही ह्या फेविक्रिल क्ले वापरला तरी चालतोय, जेणेकरून त्याला चिरा पडणार नाही. मी ब्रशचा वापर करून तो क्ले लाटून घेतला आणि ते मग पानं आणि फुलं कट करून घेतलेले आहेत. एकदमच सगळी कट करून घेतली आणि नंतर एक एक पान मी त्याच्यावरती चिटकवत आहे. मी फांद्या ज्या चिटकवलेल्या होत्या त्याच्यावरती चिटकवत आहे. मी कशा पद्धतीने चिटकवत आहे त्या पद्धतीने तुम्ही चिटकवू शकता. एकदम छान असं हे फ्लॉवर पॉट दिसतोय बघा. आणि हा फ्लॉवर पॉट माझा सेलमध्ये एकशे ऐंशी रुपयाला विकला गेलेला आहे. मला खूप आनंद झाला होता विकल्यानंतरनी, कारण आपली एखादी वस्तू तयार केलेली कुणी घेतल्यानंतर खूप आनंद होतो आणि त्याचा फायदा झाल्यानंतर तर मग जास्तच आनंद होतो. तसं मला खूप आनंद झाला होता विकली गेल्यानंतर तो फ्लॉवर पॉट आणि मला खूप तो फ्लॉवर पॉट आवडलेला होता. इथं मी टूल्सच्या साहाय्याने थोडीफार डिझाईन केलेली आहे फुलांवरती, तुम्ही बघू शकता.
आता इथं आपण क्लेचं जे काम केलेलं होतं ते पूर्णपणे सुकलेलं आहे. इथं आता आपण कलर देऊन घेणार आहोत फ्लॉवर पॉटला. आतून बाहेरून मी पूर्ण ब्लॅक करून घेतलेला आहे आणि सुकल्यानंतर असं दिसत आहे बघा. पूर्ण मी सुकून दिलेलं आहे, त्याच्यानंतरने मग मी कामं केलेले आहे त्याच्यावरती. आता इथं फुलांना आपल्याला हवा तो कलर द्यायचा आहे. मी इथं रंगीबेरंगी फुलं करत आहे, लाल, निळी, केशरी अशी फुलं रंगवून घेत आहे. एक एक फुल रंगवून घेतलं एका एका कलरने आणि मग अशा पद्धतीने दिसत आहे बघा. आणि फांद्या आणि पानं ही हिरव्या कलरने रंगवून घेत आहे. आता इथं आपलं रंगवून झालेलं आहे आणि मध्ये <clears throat> मी मोठे ब्रशच्या साह्याने मोठे टिपके दिलेले आहेत जेणेकरून ते उठून दिसावं फुल म्हणून. तर तुम्ही बघू शकता पिवळ्या कलरने मी टिपके दिलेले आहेत आणि सगळे पूर्ण कलर वाळून झाल्यानंतरनी त्याच्यावरती गोल्डन कलर वॉश असा थोडासा पुसट पुसट मारलेला आहे. मी कशा पद्धतीने मारलेला आहे बघू शकता, एकदम छान दिसत आहे. आता ते झाल्यानंतर ते कलर पूर्ण सुकल्यानंतर मी त्याच्यावरती वॉर्निश मारून घेतलेला आहे. त्या वॉर्निशमुळे आपला कलर फिक्स होतो, कलर वगैरे उडत नाही. तर मग मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.